सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत की मानस पूजेची गोडी लागण्यासाठी आपण काय करायला पाहिजे आणि नामस्मरण समजून करावे म्हणजे काय करावे. तर ज्या वेळेला आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये दररोज ज्या वेळेला आपण चहा घेत असू किंवा आपण जेवायला बसणार असू त्यावेळेला आपण मोठ्याने दत्त महाराज चला जेवायला बसा, किंवा आपण आणि इतरांनी घास घेण्याच्या अगोदर आपण दत्त महाराजांना घास घेण्यासाठी सांगावे, किंवा आपल्याला जर झोपायचे असेल आणि आपण गादी टाकली असेल तर दत्त महाराजांना झोपा महाराज असं आपण म्हणावं. अशा लहान लहान गोष्टीमधून जर आपण अशा या लहान लहान गोष्टी जर आपण दत्त महाराजांना समर्पित करू लागलो तर नक्कीच दत्त महाराज हे आपल्या घरातच आहेत ही आपल्या सर्वांची भावना निर्माण होईल, नाही का? आता ह्या गोष्टीला, ह्या सवयीला थोडा वेळ लागेल, पण आपण आजपासूनच असा प्रयत्न सुरू करूयात. कारण शनैः शनैः उपरमेत हा जो काही सद्गुरूंचा न्याय आहे आणि त्यांच्या दत्त महाराजांच्या अस्तित्वाची जी आपल्याला गोडी निर्माण होईल आणि त्याचा परिणाम म्हणजे आपले हे घर म्हणजे दत्त महाराजांचेच आहे असे आपली जी काही श्रद्धा आहे ती अजूनही त्या श्रद्धेमध्ये वाढ होईल आणि त्यासाठी आपलं घर हे दत्त महाराजांच्या नामस्मरणानं भरून टाकावं, जेणेकरून दत्त महाराजांना आपलं घर कधीच सोडावं असं वाटणार नाही. आता दत्त महाराजांचे नामस्मरण आपण समजून करावे म्हणजे नेमकं काय ते आपण पाहूयात. तर आपण जी काही नामसाधना करतो, जे काही नामस्मरण घेतो ते फलद्रूप होण्यासाठी आपल्याला काही गोष्टी अशा असतात की ज्या टाळायच्या असतात आणि काही गोष्टी अशा असतात की ज्या आपल्याला पाळायच्या असतात. आणि या ज्या टाळायच्या आणि पाळायच्या गोष्टी आहेत यालाच आपण साधक बाधक असे म्हणूयात. आता ज्या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत त्या आपण नंतर बघूयात, पण आपल्याला कुठल्या गोष्टी आधी टाळायच्यात ते आपण आधी बघूयात. तर ज्याप्रमाणे समर्थांनी सांगितलेले आहेच की जनी निंदते सर्व सोडून द्यावे, याचाच अर्थ असा की नामस्मरण करताना आपण जो आपल्या जिभेचा वापर करतो तो आपण थोडासा जपून करावा, कारण आपल्या शरीरातील जीभ नावाचा हा जो काही अवयव आहे ह्यामुळे जर आपण आपल्या जिभेवरती प्रभुत्व मिळवले आणि ती जर का जिंकली तर आपण जवळपास अर्धा परमार्थच जिंकला असेच होईल.
ज्या मनुष्याने त्याची जीभ सांभाळली त्याचे निम्मे काम झालेच म्हणून समजा. तर आपण आपल्या ह्या जिभेचा वापर कशासाठी करतो? तर आपण बोलण्यासाठी आणि खाण्यासाठी त्याचा वापर करत असतो. पण या दोन्हीही क्रिया जर आपण नियंत्रित केल्या तर दत्त महाराजांचे जे नामस्मरण आहे ते आपल्या आतमध्ये मुरावयास नक्कीच त्याचा फायदा होईल. त्याचप्रमाणे दिवसभराचे कर्म केल्यानंतर आपण रात्री ज्या वेळेला झोपायला जातो त्यावेळेला आपण सर्वांनी थोडंसं आत्मचिंतन करावं की आजचा जो मी काही दिवस घालवला या दिवसामध्ये मी किती प्रमाणात अनावश्यक बोललोय किंवा किती प्रमाणात मी खाण्याच्या आहारी गेलोय. तर नामस्मरण करताना जर आपण हे अनावश्यक बोलणं किंवा हा जो काही खाण्याचा आहारी आपण जो जातो त्यावरती जर आपण कमी केलं तर नक्कीच दत्त महाराजांचे नामस्मरण घेण्याकरता आणि दत्त महाराजांच्या नामस्मरणावरती आपलं नक्कीच लक्ष केंद्रित होऊन हळूहळू त्या नामस्मरणाचं जे काही महत्त्व आहे ते आपल्याला आंतरिकच समजायला मदत होईल. भागवतात जर आपण प्रल्हाद स्तुती ऐकली असेल तर त्यामध्ये मोक्षाची लक्षणं सांगताना मौनाचा उल्लेख केलेला आहे आणि त्याचा अशा प्रकारे उल्लेख केला आहे की आपलं मौन हे कशासारखं असावं, तर आपलं मौन हे गायीसारखं असावं. गाय ही पूर्ण मौनही राहत नाही, तर ती आपलं तोंड केव्हा उघडते म्हणजेच ती कधी हंबरते हे जर आपण पाहिले तर ज्या वेळेला गायीला तिचं वासरू कुठेच दिसत नाही त्यावेळेला एकतर ती हंबरते किंवा ज्या वेळेला तिला भूक लागलेली असेल त्यावेळेलाच फक्त ती हंबरते. तर या गोमातेप्रमाणेच आपल्याला जेव्हा खरोखर आवश्यक असेल तेव्हाच आपण सर्वांनी आपलं तोंड उघडावं आणि इतर वेळेला मात्र आपली ही जी जीभ नावाचा हा जो काही अवयव आहे हा आपण दत्त महाराजांच्या नामस्मरणासाठी हिला विकावं आणि आपण मौन सुद्धा अंगीकारलं पाहिजे. तर आपण असं पाहिलं तर माया ही आहे ही भगवंताच्या त्या परमेश्वराच्या अधीन असते, पण परमेश्वर मात्र जो भक्त त्याच्या नामस्मरणात रमतो त्यांच्या अधीन असतो. म्हणून जो भक्त नामस्मरणात राहूनही आपलं कर्तव्य करत असेल त्या भक्ताचं ही माया काहीही वाकडं करू शकत नाही. आणि इतर कुठल्याही गोष्टीकडे लक्ष न देता आपण आपल्या हातामधलं काम आणि आपल्या मुखामध्ये दत्त महाराजांचं नाम हे जर आपण घेतलं तर ह्यालाच आपण नामस्मरण समजून घेऊन नाम घेणे म्हणतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.